मुलुंडमध्ये निष्काळजीपणामुळे एक पाच वर्षाच्या मुलाचा कारमध्ये गुदमरून मृत्यू झाला. कबीर अर्जुन कनोजिया असं या मृत पावलेल्या पाच वर्षीय मुलाचं नाव आहे.
सर, एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. एक लहान मुलगा गाडीमध्ये जाऊन बसला, गाडी लॉक झाली आणि तासानंतर त्याचा मृत्यू झाला. काय नेमकी घटना?
कबीर कनोजिया नावाचा नावाचा मुलगा, वय वर्ष पाच, तो काल दिनांक सात अकरा दोन हजार चोवीस रोजी तो राहणार म्हाडा कॉलनी आंबेडकर नगर हा घरी घरासमोर गॅरेज, त्याच्या घराशेजारी जे गॅरेज आहे त्या गॅरेज मध्ये समोर लावलेल्या होंडा सिटी या गाडीमध्ये दुपारी पाच तीन ते पाच या दरम्यान तो खेळण्यास गेला असता तो गाडीमध्ये दरवाजा उघडून आतमध्ये गेला आणि तो गाडीमध्ये झोपला आणि त्याला गाडी लॉक झाल्यानंतर त्याचा श्वास गुदमरून तो गाडीमध्येच मृत्युअवस्थेत मिळून आलेला आहे. त्या संदर्भात नवघर पोलीस ठाणे येथे बी एन एस एस एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे ए डी आर दाखल करण्यात आला असून त्याचा तपास सुरू आहे. सदर मुलगा हा त्या गाडीमध्ये खेळण्यास गेला असता त्या पालकांनी त्याबाबत दक्षता घेणे आवश्यक होते की अशा बंद असलेल्या गाड्यामध्ये मुलं खेळतायत, हे करतायत, तर त्यांनी मुला पालकांनी याबाबत काळजी घेणे आवश्यक आहे. तर मी पोलिसातर्फे आवाहन करतो की अशा घटना घडू नये याकरता पालकांनी आपल्या मुलांच्यावर काळजी घेणे आवश्यक आहे की अशा बंद गाड्यामध्ये मुलं खेळणार नाहीत यावर दक्षता घेणे.
नेहमीचं, कारण हे हायवे आहे, हायवेच्या इथे दुर्घटना होत असतात, ॲक्सिडेंट होऊ शकतात. प्रत्येक जणाने आपल्या मुलांची काळजी घेतली पाहिजे. अर्धा तासाच्या नंतर जर आपला पोरगा कुठे गेला तर आपण शोध केला पाहिजे. इथे पाच दहा मिनिटं जरी आपला पोरगा गायब होतो तर आपण शोध करतो. यांच्या आई वडिलांच्या काळजी निष्काळजीपणाने हे असं दुर्घटना झालं, माझं तर असं म्हणणं आहे. प्र चालू प्रकाश यादव.
प्रकाशजी, तुम्ही याच विभागात राहता, काल नेमकी काय घटना झाली?
हा, काल असं झालं नेमके, तो कबीर नावाचा पोरगा आहे लहान, तो नेहमी इथे खेळत असतात आपल्या परिसरात या रमाबाई आंबेडकर नगरमध्ये. पण काल असं झालं नेमकी खेळता खेळता आणि इथे गाडी उभी होती, या गाडीच्या इथे हा गाडीच्या इथे कसं त्यांनी डोळ उघडला आणि आतमध्ये जाऊन बसला आणि आई वडिलांचं पण दुर्लक्ष झालं, नाहीतर नेहमी त्यांचं लक्ष असायचं. पण दोन ते तीन तास झाला, तीन तासांनी भेटला नाही तर मग ते लोक शोधायचं चालू केलं. जेव्हा शोधायचा प्रयत्न केला, शोधायचं चालू केला, मग नंतर त्यांना सापडला. तर दार उघडले, जेव्हा गेट उघडले गाड्याचं ते बघितलं तर मृत अवस्थेत होत्या तो.
ओके, तर इथे इथल्या गाड्या वगैरे कुठच्या आहेत या?
हा, गाड्या ते गॅरेजमध्ये येतात, कामासाठी गाड्या येतात. इथे लाईनशीर दोन तीन गॅरेज आहे, बाईकचे गॅरेज आहे, मग ते रिपेअरिंग करण्यासाठी गाड्या येतात, कस्टमरच्या असतात गाड्या.